नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ayushman card आणि abha card यामध्ये काय फरक आहे, तुम्ही कोणते कार्ड काढले पाहिजे, या कार्डचे काय फायदे आहेत, याबद्दल आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ayushman card आणि आभा कार्डबद्दल इतर कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यामुळे या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम समजून घेऊयात की ayushman card काय आहे. आयुष्मान कार्डची सुरुवात 23 सप्टेंबर 2018 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत करण्यात आली होती. या कार्डचा फायदा काय असणार आहे मित्रांनो, तुमच्या कुटुंबाला, पूर्ण कुटुंबाला एका वर्षामध्ये 5 लाख रुपयाचा विमा कव्हर यामध्ये मिळणार आहे. जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, तुमच्यावर कुठले उपचार झाले, कुठलं ऑपरेशन झालं, तर त्यामध्ये तुम्हाला 5 लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार तुम्हाला या कार्डद्वारे मिळणार आहे. तर कुठल्या हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे? खाजगी हॉस्पिटलमध्ये आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये. जे हॉस्पिटल या योजनेमध्ये अटॅच करण्यात आलेले आहेत, जे हॉस्पिटल या योजनेला जोडण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यासाठी पात्रता काय असणार आहे? आयुष्मान भारत ही योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड आणि आधार कार्ड असेल तर तुम्ही ऑनलाईन ayushman card apply करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला beneficiary.nha.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्या आधार कार्ड आणि रेशन कार्डचे डिटेल्स टाकून तुम्ही हे ayushman card apply करू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये आयुष्मान हा ॲप डाउनलोड करायचा आहे. या ॲपमधून पण तुम्ही आयुष्मान कार्डला अप्लाय करू शकता. मित्रांनो, अप्लाय करण्यापूर्वी तुमच्या आधार कार्डशी तुमचा मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, त्याशिवाय तुम्ही ayushman card काढू शकणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन पद्धतीने तुम्ही ayushman card काढू शकता. मित्रांनो, यानंतर आपण आभा कार्डबद्दल डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, abha card हे एक तुमचं डिजिटल हेल्थ अकाउंट आहे. जसं आधार कार्डवर तुमची ओळख असते, तसंच यावर तुमची संपूर्ण मेडिकल हिस्ट्री डिजिटल स्वरूपामध्ये साठवली जाते. abha card काढण्यासाठी कुठलीही विशिष्ट पात्रता नाही, कोणताही भारतीय नागरिक abha card काढू शकतो. मित्रांनो, आभा कार्डचा मुख्य उपयोग काय असणार आहे? डॉक्टरांनी दिलेले तुमचे प्रिस्क्रिप्शन, तुमच्यावर काय ट्रीटमेंट झालेली आहे, तुमच्या आजाराची सर्व माहिती यामध्ये स्टोअर केली जाते डिजिटल स्वरूपामध्ये. मित्रांनो, उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगायचं झालं, सध्या तुमच्यावर एखाद्या आजारासाठी उपचार चालू आहेत, त्यावरती डॉक्टरांनी कुठले रिपोर्ट्स दिलेले आहेत, काय उपचार झालेला आहे, त्या आजाराची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपामध्ये स्टोअर केली जाते. त्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलात आणि तुम्हाला ते फिजिकल डॉक्युमेंट्स म्हणजे फिजिकल रिपोर्ट्स घेऊन जाण्याची गरज नाही, ते डॉक्टर तुमच्या आभा कार्डच्या माध्यमातून ते रिपोर्ट ॲक्सेस करू शकतात एका क्लिकवर. मित्रांनो, हा मुख्य फायदा असणार आहे आभा कार्डचा. मित्रांनो, abha card काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, abha card तुम्ही घर बसल्या 10 मिनिटाच्या आतमध्ये काढू शकता. abha card काढण्यासाठी तुम्हाला abdm.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. abha card हे पूर्णपणे निशुल्क आहे. abha card काढण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे आणि तुमच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. तुम्ही 10 मिनिटाच्या आतमध्ये घर बसल्या abha card काढू शकता. तर मित्रांनो, abha card आणि ayushman card याबद्दल आपण आता डिटेल्समध्ये माहिती पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये मुख्य फरक काय असणार आहे? सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर आयुष्मान कार्डवरती तुम्हाला उपचारासाठी पैसे मिळतात. तुमच्या कुटुंबासाठी एका वर्षामध्ये तुम्ही 5 लाख रुपयेपर्यंत उपचार घेऊ शकता. आणि आभा कार्डमध्ये काय असणार आहे? तुमच्या डिजिटली मेडिकल फाईल स्टोअर केल्या जाणार आहेत. मित्रांनो, हे दोन्ही कार्ड महत्त्वाचे आहेत. हे दोन्ही कार्ड तुम्ही घर बसल्या 10 मिनिटाच्या आतमध्ये काढू शकता. मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा, मी त्याचं उत्तर नक्की देईन. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकापर्यंत आणि मित्रापर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक आणि अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.